मुंबईत भाजप आणि ठाकरे गटात मोठा राडा, मुंबई पोलीस घटनास्थळी. भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्यातील कामगार संघटनेचा वाद चिघळलेला आहे. या वादातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संघटनेचं आंदोलन ताजलँड हॉटेलच्या बाहेर सुरू आहे. ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते अनिल परब हे स्वतः कार्यकर्त्यांसोबत आंदोलनाला सहभागी झालेले आहेत. अनिल परब यावेळी चांगलेच आक्रमक झाले आहेत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या भारतीय कामगार सेनेच्या कामगारांना फसवून भाजप प्रणित कामगार संघटनेत घेतलं जात आहे आणि असा आरोप ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचा आहे. त्यामुळे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून आज ताज लँड हॉटेलबाहेर आंदोलन करत आहेत आणि यावेळी आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी केली जाते आहे. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ताज लँड हॉटेलच्या सुरक्षा रक्षकांनी हॉटेलचे गेट बंद केलेलं आहे. तसेच मुंबई पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. ठाकरे गटाकडून चर्चा करण्यासाठी अनिल परब आले आहेत. त्यांच्यासह इतर पदाधिकारी देखील घटनास्थळी दाखल आहेत, पण त्यांना हॉटेलमध्ये जाण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. पोलिसांनी त्यांना रोखलेलं आहे. त्यामुळे अनिल परब हे आक्रमक झालेले आहेत. अनिल परब पोलिसांशी बोलताना नेमकं काय झालं बोलले आहेत आणि काय म्हणत आहेत याची माहिती देताना बघायला मिळत आहे.
गेले कित्येक वर्ष या ताजमध्ये शिवसेनेची, भारतीय कामगार सेनेची युनियन आहे आणि भारतीय कामगार सेनेने आतापर्यंत या मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये बाळासाहेबांच्या धोरणानुसार कधीही आजपर्यंत कोणालाही त्रास होईल असं काम केलेलं नाही. परंतु हल्ली असं वाटायला लागलंय की आम्ही जे काही सहकार्याचं धोरण ठेवतो त्याचा गैरफायदा या मॅनेजमेंट घ्यायला लागलेले आहेत. 2 दिवसापासून अचानक सगळ्या काम मॅनेजमेंटने दबाव लावला आणि नवीन भारतीय जनता पक्षाची जी युनियन आत्ता आत्ता झालेली आहे या युनियनचं सदस्यत्व करून जबरदस्तीने घेण्याचा प्रयत्न केला. कामगार सतत आतमधून आम्हाला सांगतायत की आमच्यावरती दबाव आहे, आम्हाला जोर जबरदस्ती मॅनेजमेंट करते आहे, आम्हाला जर भारतीय कामगार सेनेचे फॉर्म भरले नाहीत तर काढून टाकू अशा प्रकारचे त्यांना धमकी दिली जाते. त्यांच्या पगाराचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे, ज्याच्यावरती आम्ही चर्चा करत होतो. आम्ही कामगारांच्या बाजूने आमचे पदाधिकारी जे भारतीय कामगार सेनेचे ते जे लढत होते, म्हणून ती युनियनच बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनात केवळ भारतीय जनता पक्ष सत्तेत आहेत, पोलीस त्यांच्या दिमतीला आहेत आणि म्हणून जोर जबरदस्ती करून ते लोक अशी युनियन काढून घेऊ शकत नाही. परवाच्या दिवशी इथे जबरदस्तीने झेंडा लावला, आतमध्ये लावला होता, त्यांचा बोर्ड आतमध्ये दिला. आम्हाला गेले कित्येक वर्ष आम्हाला हा बोर्ड देखील लावायला देत नव्हते. हा बोर्ड लावण्यासाठी देखील आम्हाला कित्येक वर्ष संघर्ष करावा लागला आणि आज त्यांचे नुसते ज्या पायघड्या घातलेल्या आहेत त्या युनियनला त्याचा जाब विचारण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आज मी आतमध्ये जातोय त्यांना विचारायला. माझं म्हणणं असं आहे, मला गिराईक म्हणून आणि या सगळ्यांना मला चहा पाजायची आहे. जेवढे माझ्या बरोबर आलेले आहेत, कुठल्या नियमाने हे लोक मला आतमध्ये घेऊ शकत नाही ते मी बघायला सांगितलंय. पोलीस आत्ता मध्ये आलेले आहेत, पोलिसांना कोणी बोलवलेलं नाही, आम्ही तर बोलवलेलं नाहीये, पण पोलीस हे सध्या त्यांचे आहेत, त्याच्यामुळे त्यांचे आदेश ऐकतायत. आम्ही आता त्यांना 10 मिनिटाची वेळ दिलेली आहे. त्यांना सांगितलंय 10 मिनिटात एकदा आम्हाला आतमध्ये घ्या, नाहीतर त्यांना बाहेर बोलवा. दोनपैकी काहीतरी एक त्याचा फैसला होईल. परंतु एक गोष्ट आहे की ही जी युनियन जी कामगारांना पाहिजे हीच युनियन राहील. जोर जबरदस्तीने युनियन काढून घेता येणार नाही. केवळ ते सत्तेत बसलेत म्हणून त्यांची मनमानी चालणार नाही. मुंबई महानगरपालिका जिंकता येत नाही म्हणून अशा प्रकारे युनियनमध्ये त्रास द्या, बाकीच्या सगळ्या ठिकाणी त्रास द्या. अरे हिंमत असेल तर महानगरपालिका लढा, महानगरपालिकेत काय ते तुमचं बळ दाखवा. परंतु जबरदस्तीने कामगारांना बरोबर घ्यायचं, दम द्यायचा, मॅनेजमेंटला हाताशी धरून दम द्यायचा, हे प्रकार शिवसेना खपवून घेणार नाही. आम्ही रस्त्यावरचे कार्यक्रम.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.